नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आठवून बघा, मागच्या काही दिवसांपासून किंवा महिना उलटून गेला असेल कदाचित, तेव्हापासून संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणाची चर्चा ना कुठल्या माध्यमांवरती होताना दिसते आहे, ना कुठं जनतेत होताना दिसते आहे. असं काय झालं अचानक की संतोष देशमुख यांच्या हत्येची चर्चा एकदमच बंद झाली? तर त्याला कारण आहे सुरेश धस यांनी एका खाजगी वाहिनीला दिलेली मुलाखत. त्या मुलाखतीमध्ये बोलताना सुरेश धस म्हणाले होते की आम्ही सह आरोपींची संख्या वाढवत नाही आहोत, कारण सह आरोपीची संख्या वाढवल्यानंतर मुख्य आरोपींनाही जामीन मिळेल आणि सह आरोपीही सुटून जातील. त्यावेळेसच शंका यायला लागली होती की दाल में कुछ तो काला है. त्यानंतर जे वकील नेमलेले आहेत उज्ज्वल निकम, ते सुद्धा पहिल्यांदा युक्तिवाद करताना न्यायालयामध्ये त्यांनी वाल्मिक कराडांचं नाव घेतलं नाही सूत्रधार म्हणून. तुम्ही लक्ष देऊन ऐका, ते ते सूत्रधार म्हणून सुदर्शन घोलेंचंच नाव घेत होते. त्यावेळेस पण शंका येत होती की दाल में कुछ तो काला है. भागवत तौर सर म्हणतात नमस्कार नमस्कार सर. आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी परवा तर सांगूनच टाकलं की हे सगळं फडणवीसांचं षडयंत्र आहे. या केसमधून धनंजय मुंडेंनाच नव्हे तर वाल्मिक कराडांनाही अलगद बाजू बाजूला करण्याचं षडयंत्र आहे आणि दुर्दैवानं त्यामध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबातला व्यक्ती कोणीतरी मॅनेज आहे असं डायरेक्ट जरांगे पाटलांनी म्हटल्यानंतर लक्षात आलं की मित्र हो, दाल में काला नाही तर अख्खी दाल पुरी दाल काली आहे हे लक्षात आलं. म्हणून तुम्हाला म्हणतो की मागच्या काही दिवसांपासून संतोष देशमुखांच्या बद्दल चर्चा होत नाही, ना माध्यमांवरती, ना कुठल्या चॅनलवरती, ना लोकांवरती. आणि त्यांचे बंधू असलेले धनंजय देशमुख हेही असे स्टेटमेंट देत आहेत की थोडासा संभ्रम निर्माण व्हावा आणि त्यामुळं जरांगे पाटील म्हणतात की हे पूर्ण मॅनेज झालेले आहेत आणि हे फडणवीसाचं षडयंत्र म्हणजे धनंजय मुंडेंचं तर नावच येणार नाही, सह आरोपी म्हणून येणार नाही किंवा सूत्रधार म्हणून येणार नाही किंवा आकांचा आका म्हणून येणार नाही, पण वाल्मिक कराड हे थोड्याच दिवसात तुम्हाला मला बातमी बघायला मिळेल की वाल्मिक कराडाची निर्दोष सुटका, मुक्तता. हे जरांगे पाटील दिसायला साधे आहेत पण फार चाणाक्ष आहेत, त्यांना सगळं कळतं कुठं काय चाललंय, कुठं पाणी मुरतंय. पण धनंजय मुंडे आता असं समजू की या प्रकरणातून सुटले, निर्दोष सुटले, कदाचित उद्या मंत्रिपदाची शपथ घेतील चार सहा महिन्यांनी. पण Karuna Munde नावाची एक वाघीण जी स्वतः धनंजय मुंडेंना म्हणत होती सुरुवातीला की तू फक्त तुम्ही एक वेळेस जाहीर करा की मी तुमची बायको आहे, मी सगळं सोडून निघून जाते, तुमच्या आयुष्यामध्ये दखल अंदाजी करणार नाही, डिस्टर्ब करणार नाही. पण नंतर ह्यांनी तिला त्रास द्यायचा थांबवला नाही आणि म्हणून त्यांनी आता Karuna Munde हे पेटून उठलेली आहे आणि त्यांनी आता आज आरोप केलेला आहे असा की धनंजय मुंडे यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, नुसती धमकीच नाही तर तुझे अठरा तुकडे करेन, तू फार नाटक करायलीस. आता मी माझ्या भाषेत सांगालो, त्यांची भाषा वेगळी असेल कदाचित, की तू आता नाटकं करायलीस, तू फलाण्याचं नाव घ्यायलीस तर तुझे अठरा तुकडे करून टाकतो अशी धनंजय मुंडे यांनी धमकी दिली आहे, असा अर्ज त्यांनी दिलेला आहे आणि त्यांची आमदारकी घालवण्यासाठी कोर्टात न्यायालयामध्ये त्या गेलेल्या आहेत. हे स्वतः करुणा मुंडेची तुम्ही क्लिप पाहिले असतील, व्हिडिओ पाहिले असतील, बातमी पाहिले असतील. मी सुद्धा तुम्हाला ते त्या संदर्भातली बातमी वाचून दाखवतो, नंतर आपण उर्वरित चर्चा करूया. की Karuna Munde पुन्हा कोर्टात, मंत्रिपद गमावलेल्या धनंजय मुंडेंना सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत. काही दिवसांपूर्वीच Karuna Munde यांनी ज्या दिवशी धनंजय मुंडेंची आमदारकी घालवेन त्या दिवशी माझा खऱ्या अर्थानं मोठा विजय असेल असे म्हटले होते. त्याचवेळी त्यांनी पुढच्या सहा महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार हे नक्की असल्याचा दावा करत मोठी खळबळ उडवून दिली होती. वांद्रे नंतर माझगाव कोर्टाने माजी मंत्री धनंजय मुंडेंना दणका दिल्यानंतर त्यांच्या पत्नी Karuna Munde यांनी आता पुन्हा एकदा मोठं पाऊल उचललं आहे. ते आता मंत्रिपदाचा राजीनामा दिलेल्या धनंजय मुंडेंच्या आमदारकी रद्द होण्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यांनी Karuna Munde यांनी धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द करण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. काही दिवसांपूर्वीच करुणा शर्मा मुंडे यांनी ज्या दिवशी धनंजय मुंडेंची आमदारकी घालवेन त्या दिवशीच खऱ्या अर्थानं माझा मोठा विजय असेल असं म्हटलं होतं. त्याचवेळी त्यांनी पुढच्या सहा महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार हे नक्की असल्याचा दावा करत मोठी खळबळ उडवून दिली होती. Karuna Munde यांनी आता न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही याचिका त्यांनी वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्या मार्फत दाखल केली आहे. धनंजय मुंडे यांच्या गुंडांकडून मिळणाऱ्या धमक्यांबाबत तसेच या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत साखर कारखाने किंवा इतर प्रॉपर्टी कोणी खरेदी करू नये यासाठी Karuna Munde यांनी ही याचिका न्यायालयात याचिका दाखल केल्याची माहिती आहे. याबाबत Karuna Munde यांचं वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की मी Karuna Munde यांच्या वतीने वकीलपत्र दाखल केलं आहे. त्यात दोन अर्ज दाखल केले आहेत. धनंजय मुंडे यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे, त्यांनी ते कुठेही विक्री करू नये किंवा त्यात तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप होऊ नये अशा आशयाचा अर्ज दाखल केला. कोर्टाने या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सहा जूनपर्यंत लेखी म्हणणं सादर करण्यासाठी मुदत दिली आहे.
तसेच न्यायालयाची ऑर्डर असताना धमक्या देणे सुरू असून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, धमक्या देऊ नये, हिंसेच्या गोष्टी करू नये. तसेच साठ लाख रुपये अद्यापही यांनी बाकी आहेत, ते रक्कम वसूल होण्यासाठी धनंजय मुंडे यांनी देण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. या सर्वांबाबत सहा जूनपर्यंत आपले म्हणणे सादर करण्यासाठी धनंजय मुंडे यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. माझगाव कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि धनंजय मुंडे यांची याचिका कोर्टाने फेटाळली. त्यानंतर Karuna Munde यांनी धनंजय मुंडेंवर जोरदार हल्लाबोल चढवला होता. समोर मंत्री वा असो वा किती ताकदवान व्यक्ती असो, आपली बाजू सत्तेची असेल तर त्याचा विजय होतोच. न्यायालयाने दिलेले निकाल हा सर्व पीडित महिलांसाठी ऐतिहासिक असाच आहे, अशी पहिली प्रतिक्रिया Karuna Munde यांनी दिली. खूप मोठी बातमी आहे मित्रांनो, वेळ आपला संपत आलेला आहे. आता एक रॉंग कमेंट आली होती, मी त्यावर बोलू शकलो नाही, कारण ती त्यांची संस्कृती आहे, आपली संस्कृती ती नाही. तर Karuna Munde यांनी जे आता न्यायालयात गेलेले आहेत, एक तर त्यांनी धमकी दिल्याचे पुरावे, कॉल रेकॉर्ड वगैरे असल्याचं म्हटलं आहे, ते न्यायालयात सादर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, हे या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत धनंजय मुंडे यांनी कुठलीही प्रॉपर्टी विकू नये, कारण त्यावर पत्नी या नात्यानं Karuna Munde यांचाही अधिकार असतो, असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्यांचं त्या वकील ठोंबरे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्र हो, हे अत्यंत गुंतागुंतीचं हे प्रकरण एकीकडे देशमुख कुटुंब मॅनेज झाला असं वाटत असतानाच Karuna Munde मात्र एकटी मुलगी मध्य प्रदेशातली, अगदी सगळ्या सत्तेच्या विरोधात, एवढ्या मोठ्या राक्षसांच्या विरोधात एक मुलगी उभी टाकते रणरागिणी म्हणून, रणचंडिका म्हणून, याचं नवल वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं मित्र हो, Karuna Munde यांनी जी शपथ घेतली होती की मी ब्राह्मण मुलगी आहे, माझा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही, यांची सहा महिन्यात तर खरंच तुम्हाला सांगतो, मुंडेंचं धनंजयचं मंत्रिपद गेलं, वाल्मिक कराड तुरुंगात गेले, आता त्या म्हणतायत की सहा महिन्याच्या आत याची आमदारकी घालवली तरच त्या दिवशी माझा खरा विजय असेल. तुम्हाला काय वाटतंय, Karuna Munde हा केस किंवा हा खटला जिंकू शकतील का? धनंजय मुंडे यांची आमदारकी खरंच गोत्यात आली आहे काय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.